नमस्कार, जय खानदेश, जय महाराष्ट्र. सर्व मित्रांचं स्वागत करतो श्रीराम देशमुख.
काही झालं नाही बर का. अहो बाहेरच आहे अजून, आखाड्याच्या भरपूर बाहेर आहे, कोणी जागा सोडू नका.
महाराष्ट्राचा लाडका पैलवान, चालू वर्षीचा महाराष्ट्र केसरी, आज भारतातला नंबर एक च्या जोडीतला पैलवान सिकंदर शेख.
कुस्ती चालू करा.
हॅलो, आ गया भारत मातेच्या कीर्ती मुकुटातला अस्सल हिरा, सह्याद्रीचा ढाण्या वाघ, जो जीता वही सिकंदर.
हो, हिंदुस्थानाच्या कुस्ती शौकीनाच्या हृदय सिंहासनावरती अडून असणारा पैलवान, हमारा पोरगा ते महाराष्ट्र केसरी असा सिकंदर शेख मैदानात येतो. सन्माननीय प्रभाकर मामा चौधरी साहेब नगरसेवक इथं हजरलेले आहेत, त्यांचं सुद्धा कुस्ती शौकीनांच्या आणि कुस्ती कमिटीच्या वतीनं सहर्ष असं स्वागत आहे.
सिकंदर शेख पैलवान, आपण मैदानवरती येऊन जावा. जनता जनार्दनाला दर्शन द्या, जनता जनार्दनाचं दर्शन घ्या.
हॅलो, सर्वांना सूचना आहे, काहीही झालेलं नाही, शांतता ठेवा.
सिकंदर शेख पैलवान,
आलेला नाही आहे.
मोठ्या प्रमाणावर आपल्याकडे रेसलिंग आहेत, खेळाडू येणार आहेत, कृपया शांत बसून या, सर्वांनी आनंद घ्या.
हे पहा,
सर्वांना सर्व ठिकाणं आणि सर्व कुस्त्या शांततेत बघायला मिळतील, कृपया शांतता ठेवा, सर्वांनी खाली बसा, बसा खाली.
पैलवान सिकंदर विरुद्ध बिनिया. पैलवान आपण मैदानवरती येऊन जावा. प्रीतपाल आणि शांती कुमार, अजय गुज्जर, माऊली कोकाटे, प्रकाश बनकर आखाड्यात येऊन जावा. भूपेंद्र सिंग, कृष्ण कुमार, हॅपी सिंग, सत्येंद्र मलिक, राकेश जम्मू, बाला रफीक, मनप्रीत, बाबर पैलवान, मोनू खुरान, समीर शेख, कलवा गुज्जर, माऊली जमदाडे, जतिंदर सिंग, विजय चौधरी, मुस्तफा खान, महेंद्र गायकवाड, मंजीत खत्री, कमालजीत दुमचेडी, गुरुजन्नत सिंग, विलास डोईफोडे, प्रवीण भोला, रेहान खान, कमाल कुमार. हे पहा, तीस पैलवानला पुकार केलेला आहे, आपण मैदानवरती येऊन जावा. तीस पैलवानला पुकार केलेला आहे, मैदानवरती येऊन जावा.
हजारो प्रेक्षक आपली वाट पाहतय. सर्व पैलवान नोंद घ्या, आज भारत देशातलं तुफानी कुस्ती मैदान आपल्या समोर साकार होत आहे. एकावर एक जोडी जोड आणि तोडीस तोड अशा कुस्त्या. नमो कुस्ती महाकुंभ, नाद कुस्तीचा प्राण व्यसन मुक्तीचा. भारतातील सर्वात मोठी कुस्ती दंगल आज या ठिकाणी आयोजित केलेली आहे. पैलवान आपल्याला पुकार केलेला आहे. आखाड्यात येऊन जावा, तीस पैलवानला पुकार केलेला.
समोर जी लोक उभा आहेत, रॅम्पवरती जी लोक उभा आहेत ते बसून घ्या. मोठ्या गटातील सोळा कुस्त्या फक्त शिल्लक आहेत. स्वतः रोहितजी पटेल पैलवान आता आखाड्यावरती उपस्थित. मोठ्या गटातील रिहान खान, कमल कुमार, विलास डोईफोडे ताबडतोब आत या.
चला कुस्ती करा पैलवान. एक कुस्ती चालू आहे. पैलवान आपल्याला बार बार पुकार केलेला आहे. खालच्या सर्व कुस्त्या संपलेल्या आहेत. प्रमुख पंधरा कुस्त्या, तीस पैलवानांना पुकार केलेला आहे. मैदान खचाखच गच्च भरलेला आहे.
महाराष्ट्रातले नव्हे नव्हे भारत देशातलं नंबर एक चा पैलवान आज इकडं आपल्या जामनेरला सन्मान्य गिरीशजी महाजन साहेबांच्या नेतृत्वाखाली कुस्ती महाकुंभ भरलेला आहे. समोर प्रेक्षणीय कुस्ती रिहान खान मध्य प्रदेश केसरी सेंट्रल रेल्वे आणि कमाल कुमार शेर ए पंजाब आत या. सत्येंदर मलिक, सतेंदर सिंह, गुरजन्नत सिंग, किरण भगत, समीर शेख, कलवा गुजर पहलवान आपण आत येऊन परत जायचा.
सचिन शिंदे जामनेर आणि दादू पाटील, चला लवकर या. वाकडी, दादू पाटील वाकडी.
समोरची
तगडी कुस्ती मैदानात चालू आहे. डाव प्रतिडाव चालू आहे. दोन तुल्यबळ पैलवान आमने सामने थकलेले आहेत. डोक्याला डोकं लागलेलं आहे. पोलादी मनगट मनगटाला भिडलेली आहे. खरोखर फार मोठी मैदानाला शिस्त आलेली आहे.
फोटोग्राफर सतर्क, डावापुरती चड्डी चालते, डावापुरती चड्डी धरा, कायमस्वरूपी चड्डी धरू नका.
रेहान खान पैलवान जी चलिए आप मैदान पे आए. कमाल कुमार
रिहान पहलवान आणि कमाल कुमार आखाड्यावरती या.
पुढचे पैलवान
एक मिनिट. भाऊ पंजाब विरुद्ध मुसा खान मध्य प्रदेश, लगेच आपण आत या, आपली कुस्ती लागते.
हे पहा, पंधरा कुस्ती तीस पैलवान एका वेळेस आपण आखाड्यात येऊन जायचंय अशी आयोजन कमिटीने विनंती केलेली आपल्याला आणि तीस पैलवानचा नाम उल्लेख केलेला आहे आणि पुन्हा एकदा करतोय.
सर्व पैलवानांना पुकार द्या.
केशव पवार कोल्हापूर विरुद्ध साहिल रोहतक, आपण यात या. भाऊ पंजाब विरुद्ध मुसा खान मध्य प्रदेश, आपण यात या, लगेच कुस्ती लागते. आणि सांगितल्याप्रमाणे पंधरा दुने तीस पैलवान आपण एकाच वेळेस सलामीसाठी आत यायचा.
रेहान खान कमाल कुमार,
दादा रिहान खानला आत बोलवा. मध्य प्रदेश केसरी पैलवान रिहान खान,
विलास डोईफोडे, प्रवीण बोला, कमाल सिंह, गुरुजटनाथ सिंग, महेंद्र गायकवाड, मंजित खत्री, पैलवान विजय चौधरी, मुस्तफा खान, माऊली जमदाडे, जतिंदर सिंग, समीर शेख, कलवा गुज्जर, बाबर पैलवान, मोनू खुरान, बाला रफीक, मनप्रीत, सत्येंद्र मलिक, राकेश जम्मू, कृष्ण कुमार, हॅपी सिंग, प्रकाश बनकर, भूपेंद्र सिंग, अजय गुज्जर, माऊली कोकाटे, प्रीतपाल सिंग, शंटी कुमार आणि सिकंदर आणि बनिया.
विलास डोईफोडे.
पहलवान जी सलामी देने के लिए मैदान पे आए आप.
सर्व पंधरा कुस्तीतील तीस पैलवानांना इथं केचे सरांनी दोन वेळा पुकार दिलेला आहे. तुम्ही वेळेत आत या, जनता जनार्दनाला दर्शन द्या, जनसागराचं दर्शन घ्या आणि मोठ्या गटातील पंधरा कुस्त्या लगेचच लावल्या जाणार, आर पार कुस्त्या होणार. आज भारतातलं श्रेष्ठ आणि सर्वश्रेष्ठ पैलवान जामनेरला लढणार. बोला सर.
या पंधरा कुस्त्यापैकी एक कुस्ती असली की मैदान होतं. खरोखर भारत देशात सर्वात मोठं कुस्ती मैदान आयोजित केलं. आपण फार मोठं भाग्यवान आहोत. बावीस तारखेला राम मंदिराची स्थापना झाली अयोध्येमध्ये आणि आज त्या अनुषंगाने अकरा तारखेला एवढं मोठं मैदान या ठिकाणी साकार होत आहे. याच्या मागे खऱ्या अर्थानं प्रेरणा माननीय नरेंद्र मोदी साहेबांची, माननीय देवेंद्र फडणवीस साहेबांची आणि हे सगळं सत्यात उतरवलं ते माननीय गिरीश भाऊ महाजन साहेबांनी.
जनमानसाच्या नाडीवर बोट ठेवून देवकार्य, देशकार्य आणि धर्मकार्य करणारं व्यक्तिमत्व गेले एकोणतीस वर्ष झालं आज जळगाव जिल्ह्याची जनता आपल्या पाठीशी आहे.
हो रोहित भाई.
म्हणून म्हणतो जनमानसाच्या नाडीवर बोट ठेवून देवकार्य, देशकार्य आणि धर्मकार्य केलं जातं. ज्याला जन्म आहे त्याला मृत्यू आहे, पण जीवनात येऊन खऱ्या अर्थानं कीर्तिमानी करायची असते. स्वतःसाठी प्रत्येक जण जगत असतोय, पण दुसऱ्यासाठी जगण्यामध्ये खऱ्या अर्थानं दुसऱ्यासाठी जगणं.